नमस्कार मित्रांनो, मी Arnav Patil. आपल्या Arnav Patil Original या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत. मी आज आपल्याला प्रसिद्ध गझलकार रमण रणदिवे यांची बहुमोल जीवन ही कविता ऐकून दाखवणार आहे. जीवन जगत असताना प्रत्येकाला सुखदुःखांना सामोरे जावे लागते. जीवनात आलेल्या संकटांना आपल्याला खचून न जाता तोंड देता आले पाहिजे, असा बहुमोल संदेश या बहुमोल जीवन या कवितेतून रमण रणदिवे यांनी दिला आहे. ही कविता ऐकल्यानंतर तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ऐकूया. मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? फुले निखळून पडली तरीही झाड सारखे झडते का? भोगावे लागतेच सकला, भोगावे लागतेच सकला, जे येते ते वाट्याला. गुलाब बोटे मोडत नाही आसपासच्या काट्याला. काटे देते म्हणून लतिका मातीवरती चिडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? वसंत येतो निघून जातो, ग्रीष्म जाळतो धरणीला. वसंत येतो निघून जातो, ग्रीष्म जाळतो धरणीला. पुन्हा नेसते हिरवा शालू, पुन्हा नवेपण सृष्टीला. देह जळाला म्हणून धरणी एकसारखी रडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? रोज नभाचे रंग बदलती घन दाटून येतात तरी, रोज नभाचे रंग बदलती घन दाटून येतात तरी, निराश आशा पुन्हा नव्याने नक्षत्रे नेतात घरी. अवसेला पाहून पौर्णिमा नभात रुसूनी बसते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? सुखदुःखाची ऊन सावली येते जाते राग नको. सुखदुःखाची ऊन सावली येते जाते राग नको. संकटास लिले या भिडावे आयुष्याचा त्याग नको. हे बहुमोल जीवन वेड्या कुणास फिरून मिळते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? धन्यवाद.